हॅलो फ्रेंड्स, तर आजचा लेसन खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ज्यांना कोणालाही आपण जे काम करतो त्यात सक्सेस व्हायचं आहे, ग्रोथ हवी आहे ज्यांना, त्यांच्यासाठी हा लेसन आहे. म्हणजे काय, जे कोणी जॉब करतात, बिझनेस करतात किंवा अदर कोणत्याही सोर्सद्वारे ते काम करतात ना, तर त्यात जर सक्सेस हवी आहे त्यासाठी हा आजचा लेसन आहे. आपल्याला जेव्हा जादू सांगितली गेली तेव्हा काय सांगितलं, ज्यावर आपण जास्त एनर्जी देणार आहोत ती गोष्ट वाढत जाईल. ज्या वस्तूचे आपण आभार व्यक्त करणार आहोत ती गोष्ट आपल्या लाईफमध्ये अधिक प्रमाणात आपल्याला दिली जाईल. आपण कोणताही एखादा बिझनेस करतोय तर जेव्हा नवीन बिझनेस आपण स्टार्ट करतो, मग आपसुकच बाजूला आहे आपलं एक शॉप आहे आणि साईडला असे शॉप अजून नवीन तयार झाले, तर आपल्याला काय वाटतं की अरे हा आपल्या पुढेतच जाईल, ह्याची ग्रोथ होईल, ह्याचं सक्सेस होईल. पण मग आपला फोकस कुठे असतो, समोरच्याची ग्रोथ कशी होते, समोरच्याला सक्सेस भेटेल ह्याकडे ना. मग तिथेच आपल्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. एखाद्या ठिकाणी जॉब करत असू तेव्हा समोरच्याला म्हणजे आपला जो कलीग आहे त्याचं प्रमोशन झालं, आपलं झालं नाही, किंवा त्याची सॅलरी जास्त आहे, त्या गोष्टीकडे लक्ष असतं, किंवा त्यालाच बॉस ॲप्रिसिएट करतो, मला करत नाही, जे पण अशा ज्या गोष्टी आहेत, मग त्यांनी काय होतं, आपली एनर्जी ही कुठल्या गोष्टीकडे जाते. मग अशा वेळी आपलं लक्ष कुठे जातं आहे, ह्या गोष्टींकडे जात आहे की समोरच्याकडे काय आहे, है ना. आपलं लक्ष हे आपल्याकडे नाही आहे, आपलं लक्ष हे समोरच्याकडे आहे. मग आपल्याला आपल्या स्वतःमधली एनर्जी जर वाढवायची आहे किंवा तर आपल्यामध्ये काय चांगले गुण आहेत किंवा समोरच्यामध्ये काय चांगले गुण आहेत हे बघणं सुरू करायचं आहे. आपण आपल्यामध्ये काय बघतोय आणि दुसऱ्यामध्ये काय बघतोय, दुसऱ्याची प्रगती होते त्यात आपल्याला आनंद भेटतोय का, तर नाही ना. म्हणजे काय, आपल्यामध्ये लॅकची एनर्जी आहे, कुठेतरी निगेटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये आहे ह्या गोष्टीला घेऊन, मग तीच गोष्ट आपल्या लाईफमध्ये वाढणार आहे. आता एखादी गृहिणी असेल आणि ती घरातलं जे पण काम करते आहे, तर तिनेसुद्धा ती जे ज्या गोष्टी घरामध्ये वापरल्या जातात त्याच्यासाठी थँकफुल असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा आत्तापर्यंत आपल्याला ज्या गोष्टी भेटत गेल्या, म्हणजे काय, तर जॉबमध्ये आपले जे कलिग्स आहेत किंवा आपला लॅपटॉप आहे, फोन आहे, त्या प्रत्येक गोष्टीसाठी थँकफुल असणं गरजेचं आहे. आपला जो बॉस आहे, हां, जेव्हा आपला बॉसचा विषय निघतो तेव्हा आपण त्याच्यात जे निगेटिव्ह आहे तिकडेच फोकस करतो आणि त्या गोष्टीला वाढवत जातो, म्हणजे त्या गोष्टी ॲटोमॅटिकली वाढतच जातात. पण आपण जर त्याच्यातले चांगले गुण घेतले, आता बघा ह्या निगेटिव्ह एनर्जीज आपल्यापर्यंत येतात म्हणजे कुठेतरी आपण आपल्यावर काम करणं गरजेचं आहे, है ना. जेव्हा आपण फॉरगिव्हनेस प्रेयर होपोनोपोनोबद्दल जेव्हा डिटेलिंग बघितली तेव्हा बघितलं की विनाकारण कोणतीही गोष्ट आपल्यापर्यंत येत नाही, त्या रिलेटेड कोणत्या तरी एनर्जीज आपल्याकडे आहेत. आता असं होणार का की आपल्यामध्ये फक्त पॉझिटिव्हिटीच आहे, निगेटिव्हिटी राहणारच नाही, तर असं नाही होणार. पण जास्त प्रमाणात कोणती गोष्ट आपल्याकडे आहे त्याच गोष्टी आपण अट्रॅक्ट करणार आहोत. तर आता आपल्याला आपल्या लाईफमध्ये सक्सेस हवी आहे, जॉबमध्ये हवी आहे, बिझनेसमध्ये हवी आहे. एखादा बिझनेस समोरच्याचा छान चालू आहे पण आपला नाही चालू आहे, त्याच्याकडे सतत क्लायंट्स येत आहेत, आपल्याकडे नाही येत आहेत, किंवा सतत 2-4 दिवसात क्लायंट्स आलेच नाही आहेत, 2-4 महिन्यापासून आपल्याकडे क्लायंट्स येत नाही आहेत. जर आपण सतत अशा गोष्टींचा विचार येतो आहे ना मनामध्ये, कुठेही आपण पॉझिटिव्हिटी सेट करत नाही आहे, आपण लो फील करतो आहे आणि त्यालाच एनर्जी देतो दिवसेंदिवस आणि आपण डाऊन होतो आहे. तर ह्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा जेव्हा आपल्याला हे जे विचार येत आहेत तेव्हापर्यंत आपल्याकडे जे पण क्लायंट्स येऊन गेलेत त्यांच्यासाठी थँकफुल व्हायचं आहे. तर ह्या लेसनमध्ये काय सांगितलं आहे बघा, एखादा गरीब व्यक्ती आहे हां, आणि त्याच्याकडे जास्त नॉलेज पण नाही आहे, तरीसुद्धा तो काही न शिक्षण घेतासुद्धा मोठा व्यक्ती बनू शकतो, असू शकेल. असं का असू शकेल? एखादा गरीब व्यक्ती आहे, त्याच्याकडे पैसा नाही आहे, शिक्षण नाही आहे, तरीसुद्धा तो खूप मध्ये खूप उंच जाऊ शकतो. आणि सेम थिंग एखादा श्रीमंत माणूस आहे आणि त्याच्याकडे शिक्षण पण छान आहे, पैसा अडका पण आहे, पण तो त्याला खूप मेहनत घ्यावी लागते वर जाण्यासाठी. मग असं का? मग आपण जेव्हा आपल्याला जे भेटलं आहे त्यासाठी थँकफुल असणार आहोत ना, तेव्हा तेव्हा आपली ग्रोथ ही ॲटोमॅटिकली फास्ट होत जाणार आहे. आणि जर आपल्याला लवकर ग्रोथ हवी आहे, स्मूथ ग्रोथ हवी आहे, म्हणजे सक्सेस आपल्याला हवी आहे, पण कशी हवी आहे की जास्त एफर्ट्स तुम्हाला त्यामध्ये टाकले नाही जावे, जास्त एफर्ट्स तुमच्याकडनं टाकले जात नाही आहेत. म्हणजे बघा, जेव्हा तुम्ही एखादा बिझनेस स्टार्ट करताय तेव्हा तुम्ही त्याच्या रिलेटेड सगळी इन्फॉर्मेशन घेताय, काही नॉलेज गेन करताय. ते का करताय तुम्ही? अर्निंग व्हावी म्हणून करतोय आपण, है ना. मग जेव्हा आपल्याला त्यातून पैसे मिळणार आहेत तर पैसे ही एक एनर्जी आहे, पण ती कोणाच्या थ्रू भेटते आणि त्या गोष्टींसाठी जर आपण ग्रेटफुल नसू तर आपल्याकडे हाय व्हायला मदत मिळणार नाही, कारण आपण अलाईनच होणार नाही त्या गोष्टीसाठी. आणि ह्या गोष्टीला अलाईन झाल्याशिवाय आपली ग्रोथ फास्ट होणार नाही. कोणीही जेव्हा जेव्हा एखाद्या गोष्टीला ग्रेटफुल राहील त्याच्याकडे ती गोष्ट अधिक प्रमाणात दिली जाईल. मग आपल्याला आपल्या लाईफमध्ये जर सक्सेस हवी आहे तर एखादा जॉब, जसं की आपण जॉब बघितलं तर आपला लॅपटॉप आहे, फोन आहे, कलिग्स आहेत, आपले बॉस आहे, सगळ्यांसाठी थँकफुल व्हायचं आहे. आणि जर आपला बिझनेस असेल हां, तर आपल्यासाठी जे पण हेल्प करतायत किंवा आपला जो आपण शॉप घेतलेला आहे त्याच्यासाठी, जे आपलं प्रोडक्ट आहे त्याच्यासाठी जेव्हा जेव्हा ग्रेटफुल होणार तर आपण आपली सक्सेस ही निश्चित आहे. आता बघा, ह्या पुस्तकात असं सांगितलेलं आहे की एक अनविजिबल सांगितलं आहे, असं समजायचं आहे की आपल्याला न दिसणारा एक मॅनेजर आपल्याबरोबर आहे आणि तो काय करतो, जेव्हा जेव्हा तुम्ही ह्या गोष्टींसाठी ग्रेटफुल होता ना तेव्हा तेव्हा तो ते नोट करतोय की तुम्ही ह्या गोष्टींसाठी ग्रेटफुल झालात, तुम्ही ह्या गोष्टीसाठी ग्रेटफुल झालात. आणि तुम्ही जेव्हा निगेटिव्ह बोलतायत तर तो ते पण नोट करतोय. तर बघा, जेव्हा जेव्हा तुम्ही ग्रेटफुल होणार ना तेव्हा तुमची एनर्जी बूस्टअप व्हायला सुरुवात होईल. किंवा तुम्ही त्या मनी फ्रिक्वेन्सीला अलाईन व्हाल आणि तुम्ही जसं की आपण बघितलं माणूस आहे, पण त्याचा माइंडसेट खूप छान आहे, तो नेहमी खुश असतो, त्याला जे भेटलं आहे ना त्यात तो आनंदी राहतो. एखादी व्यक्ती आहे की जिच्याकडे सगळं काही आहे, पण ती त्या ह्याच्यात खुश नसते, तिला अजून काय भेटेल, कसं भेटेल ह्यामध्येच असतं. पण जे भेटलं आहे बरोबर आहे की आपल्याला अजून काही भेटणार त्यासाठीच आपण काम करत असतो, पण आपण जे आधी भेटलं आहे त्यासाठी ग्रेटफुल आहोत का, हे खूप महत्त्वाचं आहे. मग असा माइंडसेट आपण जेव्हा चेंज करत जाणार आपला, तेव्हा तेव्हा आपल्या सबकॉन्शियस माइंडची रिप्रोग्रामिंग होते, हां, आणि मग ह्या गोष्टी अट्रॅक्ट व्हायला लागतात. आता आपल्याला ह्यात प्रॅक्टिस कशी करायची आहे, तर जेव्हा आता तुम्ही लॅपटॉपचा वापर करताय, तर लॅपटॉपसाठी तुम्ही काय यूज करताय, लॅपटॉपसाठी तुम्ही इंटरनेट यूज करताय आणि काय यूज होत आहे तुमच्यासाठी, म्हणजे आता जे तुमचं काम आहे ना, तर त्यासाठी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी लागत आहेत तर त्या आठवून त्यांना थँकफुल बोलायचं आहे. तुम्हाला कोणाचीही हेल्प होते, मग ती कुठल्याही वेनी होते, त्या गोष्टीला थँकफुल राहायचं आहे. जसं आपण बिझनेसचं बघितलं तसंच जॉबचं बघायचं आहे आणि तसं तुम्ही ह्या गोष्टींना ग्रेटफुल होणार आहात. प्रत्येक छोट्यातल्या छोट्या, कोणी तुम्हाला कुरिअर आणून दिलं आहे, म्हणजे तुमच्या ऑफिस रिलेटेड ज्या पण गोष्टी आहेत, तुम्ही छोट्यातली छोटी पण गोष्ट जर तुम्हाला भेटते आहे ना, तर त्यासाठी जेव्हा ग्रेटफुल व्हाल तेव्हा हा मॅनेजर तो त्याच्या डायरीमध्ये तुम्ही जी कृतज्ञता महसूस करताय की आतून जे फील करताय ना, ते करायला सुरुवात करेल. आणि लक्षात ठेवा, तेवढा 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 तुम्ही पॉझिटिव्हिटीने भरत जाल आणि तुमची सक्सेस निश्चित असेल. हे लक्षात घ्या की आजचा दिवस माझा खूप छान आहे, मस्त आहे, हॅप्पी आहे, इथून सुरुवात होणं गरजेचं आहे. म्हणजे काय, तर आत्तापर्यंत काय झालं आहे, मग आज पण कसा होणार काय माहिती, कसा दिवस जाणार, हा जर विचाराने आपण जर पुढे जात असू किंवा जेव्हा तुम्ही दिवसभर पण पॉझिटिव्ह राहताय किंवा आठवून आठवून त्या गोष्टींना थँकफुल राहताय, अवेअरनेसमध्ये राहताय, कुठल्याही गोष्टी मध्ये मध्ये निगेटिव्हिटी येणार आहे, कोणी समोरून अशी स्थिती येईल की आपल्याला राग येईल किंवा पण आपण जास्त काळ त्या गोष्टीवर राहणार नाही, कारण की आपण प्रॅक्टिसमध्ये असतो. आणि रात्री झोपताना आपण काय प्रॅक्टिस करतो, दिवसभर जे चांगलं झालं आहे त्याबद्दल बोलून झोपतोय. आणि जेव्हा तुम्ही दिवसभर चांगलं झालं आहे याबद्दल बोलून झोपताय ना, तेव्हा तुमच्या सबकॉन्शियस माइंडला हे कळतं की ही व्यक्ती खूप छान आहे, उत्साही आहे, आणि तो तसंच तुम्हाला चार्ज करत असतो, तसेच तुमचे सेल्स बनवत असतो आणि तुम्ही हॅप्पी होता, खुश राहता, नव्याने तुमची प्रोग्रामिंग होते ना, आणि सेम त्या रिलेटेड अपॉर्च्युनिटी यायला सुरुवात होतात. जी व्यक्ती खूप उत्साही असते, बघा असं आहे, एखादी व्यक्ती तुम्हाला चेहऱ्यावरून खूप हसणारी वगैरे दिसते, पण आतून तिला स्ट्रेस आहे किंवा खूप त्रास होतो आहे, तर तिला तेवढा असर त्या गोष्टीचा पडत नाही. पण एखादी गोष्ट तुमच्याकडे येते ना, तेव्हा तुम्ही त्या गोष्टीला कशा पद्धतीने घेताय. म्हणजे आता एखादा समोरून व्यक्ती आला आणि त्याचा काही आपसुकच प्रॉब्लेम आहे, ओके, तुमचा कलीग आहे किंवा तुमचा क्लायंट आहे, लक्षात घ्या, त्याला आपण कसं ट्रीट करतोय, त्याला आपण सांभाळून घेतोय का किंवा त्याला समजून घेतोय का, ही गोष्ट तितकी महत्त्वाची आहे की आपण आपल्या एनर्जीवर काम करत असतो. जेव्हा आपण रागाने एखादी गोष्ट बोलतो तेव्हा आपण आपली एनर्जी डाऊन करत असतो, खाली नेत असतो आणि ही बॅलन्स व्हायला हळूहळू मदत भेटत जाते. मग आत्तापर्यंत आपल्याला काय करायचं आहे, आत्तापर्यंत तुम्हाला जी जी सेवा दिली गेली आहे, म्हणजे भेटली गेली आहे, जी पण म्हणजे फोन म्हणा, नेट म्हणा किंवा कोणतीही वस्तू म्हणा किंवा तुमचे फ्रेंड सर्कल म्हणा, तुम्ही त्या फ्रेंड सर्कलमध्ये घालवलेला वेळ म्हणा, तुमचं ऑफिस म्हणा किंवा तुम्ही तुमचं स्वतःचं जे ऑफिस टाकलं आहे जे बिझनेससाठी ते म्हणा किंवा तुमचे जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यासाठी, सगळ्यासाठी ग्रेटफुल व्हायचं आहे. आपल्या घरामध्ये आपण जेव्हा काम करतो तेव्हा किचन म्हणा, गॅस, शेगडी, भांडी आपली, हां, लायटर, आपला AC, आपला आपण फॅन, आपलं घर, सगळ्यासाठी ग्रेटफुल व्हायचं आहे, कारण की त्यांनी आपल्याला सगळ्यांनी सेवा दिली. आपण त्यांनी आपल्याला ही जी सेवा जर दिलीच नसती तर प्रॅक्टिस करतो ना, तर त्याच्यानंतर आपसुकच आपण स्वतःहून त्यासाठी थँकफुल होतो. छोट्या छोट्या गोष्टींसाठी थँकफुल होतो, अरे माझ्या हे ना लाईफमध्ये असं झालं, thank you हां, ह्याच्यामुळे हे जर असं झालं नसतं ना तर छोट्या छोट्या गोष्टी पण आपल्याला क्लिअरिटी यायला लागते की ह्या व्यक्तीने मला मदत केली, ह्या वस्तूमुळे मला मदत झाली. एक छोटी वस्तू पण आपल्याला खूप हॅपीनेस देत असते, पण आपला बघण्याचा दृष्टिकोन नसतो तेवढा. आणि जेव्हा आपण ग्रॅटिट्यूडमध्ये असतो किंवा खूप उत्साही असतो ना, तेव्हा आपल्याला ती क्लिअरिटी येत जाते. म्हणजे जसा एक चालताना रस्ता आहे आणि तिथे खूप कचरा आहे, तर आपल्याला कचराच दिसतोय ना, आणि जेव्हा तो कचरा बाजूला केला तर तो रस्ता किती छान दिसेल. सेम थिंग आपल्या विचारांबरोबर पण हे असंच होत राहणार आहे. आणि पद्धतीने ही आपल्याला प्रॅक्टिस सांगितली आहे बुकमध्ये की ह्या गोष्टींसाठी कृतज्ञ व्हायचं आहे. आपल्याला आपल्या लाईफमध्ये ग्रोथ हवी आहे, खूप फास्ट ग्रोथ हवी आहे, सक्सेस हवी असेल तर आपला जो जॉब आहे, बिझनेस आहे किंवा कोणी हाऊसवाईफ आहे, सगळ्यांनी ह्या गोष्टींवर काम करणं खूप गरजेचं आहे. मी खास करून सांगेन, जे लोक शिक्षण घेत आहेत त्यांनीसुद्धा आत्तापर्यंत त्यांना शिक्षणा रिलेटेड कोणी कोणी काय काय मदत केली आहे, आईवडील, कोणीही, आपले टीचर्स आहेत, आपले बुक्स आहेत, सगळ्यासाठी ग्रेटफुल व्हायचं आहे. का तर जेव्हा तुम्हाला त्या गोष्टी भेटत जात गेल्यात तरच तुम्हाला नॉलेज येतं आहे, तरच तुम्हाला हे तुमच्या नॉलेजमध्ये भर पडत चालली आहे ना. आणि जेव्हा तुम्ही शिक्षणात पण ग्रेटफुल व्हाल तेव्हा तेव्हा तुमची एनर्जी वाढत जाईल आणि तुमची मेमरी स्ट्रॉंग होत जाते. तेव्हा तेव्हा तुमचं राईट ब्रेन, लेफ्ट ब्रेन एक बॅलन्स व्हायला लागते. तुम्ही जेव्हा ग्रेटफुल होता ना तेव्हा तुम्ही अलाईनमध्ये येता, अलाईनमध्ये प्रत्येक गोष्ट यायला लागते, तेव्हा प्रत्येकाचे चक्रा बॅलन्स होणं स्टार्ट होतं आणि त्याला एक प्रोटेक्शन शील्ड स्ट्रॉंग भेटत जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ व्हायचं आहे आणि आपल्या लाईफमध्ये सक्सेस व्हायचं आहे. Thank you.